खेड तालुक्यातील चाकण, आळंदी रोड, पिंपरी चिंचवड परिसरामध्ये अनेक हॉटेलवरती बेकायदेशीर वेसा व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. हॉटेल राजमाता लॉज गवते वस्ती, हॉटेल साईराज लॉज आळंदी फाटा Alandi road, hotel Saptagiri lodge Alandi road Alandi Phata, hotel Shivdeep lodge Alandi road Alandi Phata, hotel royal inn lodge Mercedes road Alandi Phata, hotel Shivshahir lodge Mercedes road Alandi Phata, hotel Aditya lodge Dongar Vasti Mercedes road, hotel Shreyas lodge Bamboli Chakan, hotel Jaydeep lodge HP Chowk Mhalunge Chakan, hotel Shiv Amrut lodge HP Chowk Mhalunge Chakan या लॉजवरील हॉटेलवर वेशा व्यवसाय जोमात चालू आहे. दोन नंबरवाले जोमात व पोलीस प्रशासन कोमात अशी अवस्था या ठिकाणी झाली आहे. वेळीच याचा तात्काळ बंदोबस्त करून ते बेकायदेशीर धंदे कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. या अवैध धंद्यांमुळे कितीतरी कुटुंब बर्बाद झाले. युवक वर्ग देशोधडीला लागलेला आहे. असंख्य युवक वर्ग या अवैध धंद्यांमुळे कर्जबाजारी होऊन आत्महत्या अशा टोकाच्या भूमीकडे वळताना दिसत आहे. हजारो माता भगिनी महिला वर्गांचे संसार उघड्यावर पडले आणि यावरील हॉटेल लॉज मालक यांना नागरिक आपला व्यवसाय बंद करावा असे सांगण्यास गेले असता त्या नागरिकांना अरेरावीची भाषा व दादागिरी करत आहेत. जा कोणाला सांगायचं आहे सांग, काही वाकडं करू शकत नाही, पोलिसांना आम्ही हप्ते देतो त्यामुळे आमचं काहीही वाकडे होऊ शकत नाही, अशा पद्धतीनं नागरिकांना तेथून हुसकावून देण्यात येत आहे. अनेक तृतीयपंथी काही महिला काही तरुणी या रस्त्यावर राजरोसपणे उभे असतात. येणाऱ्या जाणाऱ्यांना हात करतात. येणारे जाणारे काही कामगार वाहन चालक तिथं थांबतात आणि गैरप्रकार केले जातात. याचा त्रास मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या महिलांना होतो. काही चांगल्या महिलांना सुद्धा जाता येताना गैरसमजुतीनं काही पुरुष विचारतात, त्यामुळे तेथील महिला चांगल्या असतात त्यांना याचा खूप त्रास होत आहे. ही खूपच गोष्ट लाजीरवाणी आहे. तरी आम्ही Republican party of India Ambedkar पक्षाच्या वतीनं जाहीर इशारा देतो की अवैध वेशा व्यवसाय चालवणाऱ्या हॉटेल चालक मालक यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई करून ते सर्व बेकायदेशीर अवैध व्यवसाय त्वरित बंद करण्यात यावेत. अन्यथा Republican party of India Ambedkar वतीनं जन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या संपूर्ण जबाबदार प्रशासन राहील असा इशारा Republican party of India Ambedkar पक्षानं दिला आहे.